एक महत्वाची डिटेक्शनची बाबतीत आपल्याला माहिती द्यायची होती. ह्याच्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये एक आरोपी गँग आहे. त्याच्यामध्ये काही महिन्याआधी या गँगचा एक जो सदस्य होता त्याला अटक करण्यात आली होती. त्याच्याकडून बासष्ट टोळे सोना आम्ही रिकव्हर केला होता. ह्या गँगचा अजून एक मेंबर, एक सदस्य आम्हाला आता सापडलेला आहे. हा फलटण भागाचा राहणारा, साखरवाडीचा राहणारा हा आरोपी आहे. याच्यामध्ये साताऱ्यात त्यांनी सातारा आणि पुणे मिळून असे त्यांनी एकूण एकंदरीत तेवीस गुन्हे केलेले होते अशी कबुली त्यांनी दिलेली आहे. त्याच्यामध्ये दरोडा, जबरी चोरी, घरफोड्या, चेन स्नॅचिंग, साधे चोऱ्या अशा प्रकारचे हे गुन्हे आहेत. यांच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरस्त असतात, फिरून ह्या सगळ्या चोऱ्या करत असतात. यांच्याकडून लोणंदच्या गुन्ह्यामध्ये आम्ही यांची पोलीस कस्टडी घेतली, त्यांच्याकडून विचारपूस केलेली आणि विचारपूस केल्यानंतर यांच्याकडनं चांगली रिकव्हरी झालेली आहे. त्रेपन्न तोळा सोना यांच्याकडून आम्ही रिकव्हर केलेला आहे. त्याचबरोबर सेहेचाळीस हजारचा चांदी यांच्याकडून रिकव्हर झालेला आहे. एकंदरीत बत्तीस लाख रुपयाचा जो मुद्देमाल आहे तो याच्यामध्ये रिकव्हर झालेला आहे. आणि हा सर्व मुद्देमाल जे गरीब पब्लिक आहे, लोक आहे, फिर्यादी आहे, पीडित आहे, ज्यांच्याकडून या सगळ्यांनी चोरी केलेल्या होता, यांना आम्ही आता परत करण्यासाठी लवकरात लवकर त्याची प्रोसेस आम्ही सुरू करतोय, जेणेकरून गरीब पीडितांना त्यांचा जो सोना आहे तो परत आयुष्यभरची जी कमाई आहे त्यांना ती परत मिळेल. त्याचबरोबर ह्या गुन्ह्यामध्ये आणखीन काय सदस्यांचे नाव त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे. ते नाव निष्पन्न झाल्यानंतर आता त्यांच्या मागे आम्ही लागलेलो आहे. त्यांना अटक करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून आणखीन काही इतर गुन्हे जर डिटेक्ट झाले आणि त्यांच्याकडून आणखीन काही डिटेक्शन झाला तर आणखीन गरीब लोकांचा जो सोना आहे किंवा आयुष्यभरची जी कमाई आहे ते त्यांना परत करता येईल. त्याचा प्रयत्न आमच्याकडून सध्या सुरू आहे. नाही, ह्या प्रेस नोटमध्ये ना तुम्ही एक गोष्टी ऍड नाही केली, तुम्हाला तोंडी सांगितली की आपल्या ह्यावेळेस पंधरा टक्के आपल्या घरफोड्या कमी झाल्या, तर हे सांगितलं पाहिजे, त्या प्रेस नोटमध्ये झाला पाहिजे.